CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
कळमेश्वर शेतकी सोसायटीत मोठा घोटाळा, त्रेचाळीस लाखांचा आकडा फक्त हिमनगाचे टोक. संचालक मंडळ चौकशीच्या घेऱ्यात, एस I T तपासाची मागणी. कळमेश्वर तालुका शेतकी खरेदी विक्री सहकारी संस्थेत त्रेचाळीस लाखांपेक्षा अधिक रुपयांचा आर्थिक गैरव्यवहार उघड झाला आहे. हा घोटाळा केवळ एका कर्मचाऱ्यापुरता मर्यादित नसून संस्थेचे अध्यक्ष बाबा उर्फ निळकंठराव कोढे, उपाध्यक्ष आशिष गोविंदराव देशमुख यांच्यासह संपूर्ण संचालक मंडळाच्या भूमिकेवर गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. संस्थेच्या धापेवाडा युनिटमध्ये कार्यरत असलेल्या देविदास निकोसे यांनी एक एप्रिल दोन हजार चोवीस ते एकतीस मार्च दोन हजार पंचवीस दरम्यान त्रेचाळीस लाख पंच्याण्णव हजार तीनशे चार रुपयांचा गैरव्यवहार केल्याचा आरोप संस्थेचे व्यवस्थापक अरुण कोल्हे यांनी एफ I आरमध्ये केला आहे. मात्र इतका मोठा घोटाळा संचालक मंडळाच्या सहभागाशिवाय अशक्य असल्याने त्यांच्या भूमिकेवर संशय वाढला आहे. यापूर्वी जिल्हा उपनिबंधकांनी दिलेला अहवाल अर्धवट व संशयास्पद असल्याने शेतकऱ्यांनी तो नाकारला आहे. घोटाळ्याची रक्कम कोट्यावधीमध्ये असू शकते असा शेतकऱ्यांचा ठाम आरोप आहे. त्यामुळे संपूर्ण नऊ युनिट्सची राज्यस्तरीय एस I T मार्फत चौकशी करावी, संचालक मंडळ बरखास्त करून प्रशासक नेमावा आणि दोषींकडून रक्कम वसूल करावी अशी आग्रहाची मागणी कळमेश्वर तालुक्यातील शेतकरी करत आहेत. सिटी इंडिया न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी चंदू मडावी.
राहणार कळमेश्वर, वार्ड नंबर चौदा, प्रकाश नथुजी पांडे.
मोठ्यानं.
कळमेश्वर तालुका खरेदी विक्री संबंधात याची जो भ्रष्टाचार झालेला आहे त्या संबंधाने आज प्रेस कॉन्फरन्स घेण्यात आलेली आहे. या प्रेस या खरेदी विक्रीमध्ये अगोदर बी भ्रष्टाचार झाला तर असा संशय होता, पण आमच्याजवळ पुरावे नसल्यामुळे आम्ही तो प्रश्न उचलून धरू शकलो नाही. परंतु आता हे या संस्थेचे व्यवस्थापक श्री कोल्हे यांनी जे एफ I R सावनेरमध्ये पोलीस स्टेशनला दिलेला आहे, त्याच्यावरून इथे जो भ्रष्टाचार झालेला आहे तो उघडीस आलेला आहे.
खरेदी विक्रीमध्ये तुम्ही कोण आहे?
आम्ही खरेदी विक्रीमध्ये एक सभासद म्हणून आहोत
हो.
आणि शेतकरी सभासद आहोत आम्ही, आणि त्या संबंधाने आम्ही हा प्रश्न खरे खरेपर्यंत उचलून धरलेला आहे.
हो.
आणि या संस्थेचे डायरेक्टर जे आहे आणि तिथले जे अध्यक्ष आहे,
हाँ
हो.
ले लो उसको.
हे अध्यक्ष निळकंठ बाबा कोडे
ले लो, बोला बात अहवाल
हो.
हे असे अध्यक्ष आहे, उपाध्यक्ष आशिष देशमुख आहे, बाकीचे डायरेक्टर बॉडी.
हो. हो.
या संस्थेमध्ये एक चार चोवीस पासून या निकोसे तिथे कर्मचारी आहे.
हो. हो.
या कर्मचाऱ्यांनी खत खत विकणे आणि रासायनिक खतं विकणे आणि औषधी विकणे याच्या म्हणजे भ्रष्टाचार केलेला असं तिथल्या व्यवस्थापकाचं म्हणणं आहे. आणि तो भ्रष्टाचार आहे एकूण त्रेचाळीस लाख पंच्याण्णव हजार तीनशे चार रुपये.
तिथल्या कर्म म्हणजे म- कर्मचाऱ्याचा विषय आहे असंच म्हणता ना तुम्ही, भ्रष्टाचाराचा?
कर्मचाऱ्याचा विषय नाही आहे. कर्मचाऱ्याचा जर कर्मचारी तिथला जर काम करत आहे तो एम्प्लॉईज आहे खरेदी विक्रीचा, आणि तिथं तो जो विकत असेल तर दर दररोजचा तिथला आवक जी आहे त्याचा हिशोब त्यांनी तिथल्या संचालक मंडळाने म्हणजे व्यवस्थापकांनी घ्यायला पाहिजे आणि व्यवस्थापकाचा हिशोब संचालक मंडळाने घ्यायला पाहिजे.
हो हो हो
आजची खरेदी किती आहे, आजची विक्री किती आहे, जमा किती आहे, तोटा किती आहे, हे सर्व संचालक मंडळाचं काम आहे. पण संचालक मंडळाने एक वर्ष होऊनही त्याच्यावर त्याच्या लक्षात आलं नाही, हा एक विशेष बाब आहे त्याच्या त्याच्यावरून असं वाटते की संचालक मंडळाचा याच्या करप्शनमध्ये हात आहे.
हो.
हा खरेदी विक्रीचे एकूण नऊ युनिट आहे. नऊ युनिटमध्ये मोहपा आहे, कोळी आहे, उपरवाही आहे, तोंडाखैरी आहे, लोहगड आहे, कळमेश्वरमध्ये दोन युनिट आहे, उबाळीमध्ये आहे आणि धापेवाडा. आणि हा जो भ्रष्टाचार झालेला आहे धापेवाडा सर्कलमध्ये झालेला आहे, युनिटमध्ये झालेला खरेदी विक्रीचा. आमचं असं मत आहे की या नऊ युनिटचा एस I T मार्फत इन्क्वायरी व्हायला पाहिजे, चौकशी व्हायला पाहिजे. आम्ही डी डी आर जो आहे आमचा त्यांच्यावर विश्वास नाही आहे, कारण का याच्या अगोदर त्यांना आम्ही या संस्थेबद्दल तक्रार दिली आणि त्याची ज्या तक्रारीवर चौकशी झाली हे संशयास्पद चौकशी असल्याचे आम्हाला आढळून आले. त्याची बी आम्ही तक्रार जॉईंट रजिस्ट्रार विभागीय नि उपनिब उप निबंधक आहे त्यांच्याकडे केली होती, पण त्याची अजूनही आमच्याकडे रिप्लाय आलेला नाही.
नाही, मी का म्हणलं तुम्ही इथे भ्रष्टाचार झाला या संस्थेमध्ये, तर तुम्हाला तुम्ही याची शहानिशा केली का?
हो, शहानिशा केली. आम्हाला ते कर एफ I आरची प्रत मिळाली. एफ I आरची प्रत आम्ही तुमच्याकडे दिलेली आहे आणि त्याच्यावर नोंद झालेली आहे आणि त्याची हे बी झाली आहे पोलीस स्टेशनला त्याची एफ I R झालेली आहे.
हो.
सर, दोन हजार तेवीस आणि चोवीस मध्ये सिंगल सुपर जे फॉस्फेटमध्ये जे अं, खतामध्ये पैशाची जे गुणवत्ता वाढवण्यात आली होती, म्हणजे रेट वाढवण्यात आले होते, म्हणजे स्टॉक त्यांचा स्टॉक बाकी होता, त्यांचा स्टॉक बाकी होता, त्यामध्ये तुमचं काय म्हणणं आहे?
नाही, त्याचा ह्या करप्शन हे करप्शन आता हे स्टॉक बाकी होता तर यांनी जी खरेदी यांनी जे माल विकलेला हे व्यवस्थापकाचं काम आहे तिथे. ह्या तिथला जो सभासद खरेदी केला तर हे त्याचं काम नाही आहे. हा ह्या करप्शन जे झालेलं आहे जे आमच्या लक्षात आलेलं आहे एफ I R झाल्यानंतर हा पुरावा आम्हाला त्या हाती लागलेला आहे, म्हणून हा प्रश्न आम्ही प्रेस कॉन्फरन्स घेतलेली आहे या विषयावर.
आता त्या खरेदी विक्रीमध्ये काय शिल्लक आहे काय नाही हे डायरेक्टर बॉडीचं काम आहे. डायरेक्टर बॉडी बारा बारा महिने मला त्याची जर इक्वारी इन्क्वायरी होत नसेल, चौकशी होत नसेल, डायरेक्टर बॉडी करते का? याचा अर्थ डायरेक्टर बॉडीचाच हात आहे या करप्शनमध्ये असं आमचं डायरेक्ट म्हणणं.
सर, दोन हजार तेवीस ते दोन हजार चोवीस मध्ये सिंगल सुपर फॉस्फेट चारशे सत्तर रुपयाला भेटायचं. ते काही काळानंतर त्यांचा रेट बदलण्यात आला. त्यामध्ये यांच्याकडे जे शेतकरी अं, यांचे खताचं जे काही बी आहे, यांच्या सिस्टममध्ये कितीतरी स्टॉक होता, तो स्टॉक त्याच भावामध्ये विकला. याच्याबद्दल तुमचं काय मत आहे?
याच्यामध्ये हे खरेदी विक्रीचे डायरेक्टर आहे हे यां यांचा सर्व हे करप्शनमध्ये यांचाच हात आहे. आणि हे डायरेक्टर लोक काय करतात,
नाही, कोण आहे डायरेक्टर? कोण आहे?
डायरेक्टर तिथे अध्यक्ष मी तुम्हाला सांगितलं, उपाध्यक्ष सांगितलं बाबा कोडे आहे, निळकंठ बाबा उर्फ निळकंठ कोडे, एक आशिष देशमुख आहे, एक आता जीवतोडे आहे,
नाही, नाव सांगा आम्हाला. हो हो, पूर्ण नाव सांगा.
अशोक बापूरावजी जीवतोडे आहे,
हो
किशोर कोठेकर आहे,
विष्णू पंजाबराव ताजने.
हो
विष्णू पंजाबराव ताजने आहेत, आणखी
हो,
बरेच.
बरेचसे असे एकूण.
बर. नाही, हा घोटाळा कशा संदर्भात झाला?
हे खरेदी विक्री म्हणजे जे तिथला कर्मचारी आहे तर निकोसे
कोण आहे? नाव सांगा ना पूर्ण.
देवीदास निकोसे.
देवीदास
देवीदास वडगुजी निकोसे.
हा
ते कार्यकर्ते.
देवीदास वडकुजी निकोसे हा तिथला कर्मचारी आहे.
हो, बर.
कर्मचारी म्हणजे खरेदी विक्रीचा एम्प्लॉईज आहे हा.
हां.
राहणार सावली.
आणि यांनी राहणार सावली आहे, सावली माऊली आहे, कळमेश्वर सावनेर.